नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Jaya recipesमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती स्पेशल तीळ शेंगदाण्याची चिक्की. तीळ शेंगदाण्याची चिक्की ही बनवायला तर खूपच सोपी आहे आणि खायला एकदम भारी लागते. तर तुम्ही ह्या मकर संक्रांतीला नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीकडे वळूया. चिक्की बनवण्यासाठी इथे मी गावरान हवरी घेतलेली आहे आणि ती एकदम मंद गॅसवर आपल्याला मस्त अशी भाजून घ्यायची आहे. हवरी भाजली की नाही ओळखण्यासाठी हे बघा, हवरी अशी तडतडते आणि वास पण एकदम भारी येतो हवरीचा. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहे मी, ते पण मस्त असे आपल्याला भाजून घ्यायचे आणि काढून घ्यायचे आहे. त्यानंतर शेंगदाणे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे एकदम अशा प्रकारे. त्यानंतर ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर हवरी पण मस्त अशी मिक्सरला वाटून घ्यायची अशा प्रकारे आणि दोन्ही मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या वाटीने मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही 1.5 वाटी पण घेऊ शकता. तुम्ही जितकं म्हणजे तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त पण गूळ टाकू शकता. त्यानंतर मी थोडं पाणी टाकलेलं आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अशी आपली चासणी झाली पाहिजे. एक चमचा तूप टाकलेला आहे मी इथे आणि जशी जशी चासणी होत चालते तशी तशी मस्त असा कलर बदललेला आहे चासणीचा. आणि चासणी तयार झाली की नाही ओळखण्यासाठी इथे पाण्यात मी थोडंसं ते गुळाचं मिश्रण टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी क्रंची आपली चासणी झालेली आहे. त्यानंतर आपण बारीक केलेले तीळ आणि शेंगदाणे याच्यात टाकून द्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व चांगलं मिक्स झाल्यानंतर मी एका पोलपाट आणि बेलण्याला तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर पोलपाटावर हे सर्व मिश्रण टाकायचं आहे. थोडं हातानं असं हे करायचं, त्याला स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर ते गरम असताना पोलपाटाने मस्त असं होतं, तुम्ही बघू शकता मस्त असं पोलपाटावर पसरून घ्यायचं. तुम्हाला जशी जाड किंवा बारीक वडी हवी असेल तसं पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर मस्त असं लगेचच गरम गरम असताना याला चाकूने कापून घ्यायचं, म्हणजे नंतर ते गार झाल्यानंतर कापत नाही, कडक होतं ते एकदम मस्त असं क्रंची. इथे बघू शकता मी सर्व अशा वड्या पाडून घेतलेल्या आहे. थंड व्हायला ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता थंड झालं की त्याच्या मस्त अशा वड्या पडतात आणि एकदम मस्त अशी क्रंची तीळ शेंगदाण्याची चिक्की झालेली आहे. ह्याच मकर संक्रांतीला नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.